नमस्कार मंडळी, आज आपण शेवगाव चाललो होतो, तर इथं भरपूर अशा म्हशी दिसल्यात. तर मुर्रा जातीच्या म्हशी इथं पाहू शकता. तर विचारू त्यांना कितला काय दिल्यात. तर म्हैस तुम्ही मागून पुढं बघू शकतात, एक नंबर अशा म्हशी इथं आणि सगळ्या मुरा आणि 4-4 महिन्याच्या लागवड आहे त्यांची, गाभण आहेत, पाहू शकता तुम्ही.
महिन्याच्या गाभण.
अय भैया, इकडे ना, कुठे जाऊ? इथं आहे का? भैया, क्या किंमत बताई इसका?
इसकी कीमत है 90,000.
90,000.
इतना येत कितना है जोब?
इसकी जॉब
हाँ, कितना है?
दूसरे जापे की.
ऐसा है, दूसरा है क्या?
हम्म।
तर ये हाँ, दूध कितना देती है?
पहले टाइम कितना दूध दिया है उसने?
पहले टाइम दिया 14 लीटर.
14 लीटर. ये?
इसने दिया 12 लीटर.
इसने 12 लीटर.
इसका जॉब कितना है?
इसका कितना है?
ये तीसरे जापे की.
ये तीसरे जापे की है.
तीसरे.
ये तिसरे जापे की है. हे बघा, हे तिसऱ्यांदा आहे. आणि ये?
ये भी दूसरे जापे की है.
ये भी तीसरे जापे?
नहीं, दूसरे जापे की ये भी.
ये?
ये दूसरे, पहले जॉब हो गए.
हाँ.
इसको कितना महीना हुआ है?
इसको हुए 5 महीने.
5 महिने हुआ है. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिला 5 महिने झालेले आहेत. तर एक नंबर मुरा जातीच्या म्हशी इथं. तर ही दादा, ये कितना?
ये भी दूसरे जापे की है.
ये दूसरी जापे की है?
हाँ.
कितना महीना इसका भी?
ये 5 महीने के पुढे.
5 महीने से पुढे है क्या? आणि ये?
ये तीन तीन जापे की.
ये तीन जापे की. इसका भी कितना महीना है?
ये 4 महीने की.
4 महीने की. ये भाई?
ये भी तीसरे जापे की.
हाँ.
ये 4 महीने की.
ये?
ये भी 4 महीने की, ये भी तीसरे जापे की है.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपलं इथे शेवगाव वरखेड सावंगी रस्त्याला जिथं तुम्हाला घ्यायचे असेल तर संपर्क नंबर आणि राजस्थानचे व्यापारी, फोन नंबर?
राजस्थानचे व्यापारी. राजस्थान है ना.
फोन नंबर किसका देंगे?
कौन सा है?
फोन नंबर लो, 9808.
हाँ.
30.
नहीं, बताओ ना फोन नंबर.
9808.
हाँ, 98 98.
08.
08.
30.
30.
37.
36.
36.
नहीं.
हाँ, 36, हाँ.
85.
हाँ, बोलो बोलो.
85, 85.
हाँ.
तर हे बघा, यांचा फोन नंबर दिला आहे. तर तुम्हाला यापैकी कोणती मुरा जातीची म्हैस लागत असेल तर संपर्क नंबर दिला. एक नंबर अशा म्हशी इथं. तर ठीक आहे दादा. मित्रांनो, आपण हे आत्ताच म्हशी बघितल्या सगळ्या. तर यांनी घेतलेली आहे. तुम्ही घेतली ना?
फोटो दाखव.
तर ठीक आहे, ते लाजत आहेत. तर ते आता ते चेकिंग करून घेऊन राहिलेत. म्हणजे इथं म्हैस घ्यायची आणि चेक करून घ्यायची डायरेक्ट. किती महिने सांगितली तुम्हाला? 4 महिने सांगितलेली आहे.
डॉक्टर आले.
डॉक्टर बी इथं पाहू शकता. म्हणजे असं डायरेक्ट जर घ्यायचं असेल तुम्हाला तर इथं सावंगी वस्तीवर इथं नक्की या आणि घ्या. भरपूर अशा म्हशी इथं. आता इथं डॉक्टर वगैरे चेकिंग वगैरे करते.